नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपल्या अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. मराठ्यांना ओबीसी मधून सरसकट आणि सगळे सोयऱ्यासह आरक्षण मिळावं यासाठी सतरा सप्टेंबरच्या अगदी पहिल्या त्या दिवसाच्या पहिल्या क्षणापासून आमरण उपोषणाला बसलेल्या मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाचा आज चौथा दिवस आहे. उपोषणा सततची उपोषणं संपूर्ण महाराष्ट्रभर मराठा आरक्षणासाठी जनजागृती करत फिरणं या या सर्वांच्या याच्यामुळं त्यांची आता प्रकृती खालावली आहे. प्रकृती खालावल्यामुळं <clears throat> सगळ्यांच्या नजरा शासन कधी आणि काय निर्णय घेतं याकडे लागलेल्या आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या <clears throat> या यावेळच्या आमरण उपोषणाला पाठिंबा म्हणून आज कळंब तहसील कार्यालयासमोर कळंब तालुक्यातील सकल मराठा समाजाने अर्धनग्न आंदोलन केलं. या आंदोलनात असंख्य लोक सह मराठा आरक्षणाविषयी आपुलकी असणारे सहभागी झाले आणि <clears throat> हे अनोखं आंदोलन इथं पार पडलं. इकडं <clears throat> Dhangar समाज धनगर समाजाला एस टी प्रवर्गातून आरक्षण मिळावं यासाठी आरक्षण करत आहे, <clears throat> आंदोलन करत आहे. इकडं लातूरमध्येही धनगर समाजातील काही नेते त्यांचे पाठीराखे गेल्या दोन तीन दिवसापासून उपोषणाला बसले आहेत. तर पंढरपुरात गेल्या बारा दिवसापासून पाच ते सहा धनगर समाजातील नेते मंडळी उपोषणाला बसलेली आहे. या उपोषणकर्त्यांची आता प्रकृती फारच खालावली आहे. <clears throat> याही धनगर समाजाच्या आंदोलनाला पाठिंब्यासाठी आज धाराशिव येथे धाराशिव बार्शी रस्त्यावर असणाऱ्या हातलाई तलावात धनगर समाजाच्या अनेक बांधवांनी <clears throat> जलसमाधी आंदोलन दुपारी सुरू केलं होतं आणि ते चारपर्यंत पण चालूच होतं, तरी प्रशासनानं त्याकडे लक्ष दिलं नाही असं <clears throat> या जल आंदोलन करणार करत्या आंदोलकाच्या समर्थकांचं म्हणणं.
आमची जास्त काही माग म्हणजे रा रा मागणी रास्त आहे. फक्त राज्य सरकारनं धनगर आणि धनगर एकच आहे ही अधिसूचना काढायची आहे आणि ती लागू करायची आहे. यात कोणावरही अन्याय होणार नाही, कोणावर कोणाचाही हित हिताला आमचं आरक्षण आडवं येणार नाही असं धनगर आरक्षण कृती समितीचं म्हणणं आहे. आता सरकार मराठा आरक्षण, धनगर आरक्षण या ह्याच्यात सध्या कैचित सापडलेलं आहे. तिकडं ओबीसी बचाव आरक्ष ओबीसी आरक्षण बचाव म्हणून प्राध्यापक लक्ष्मण हाके त्यांचे जवळचे असे वाघमारे हे वडीगोद्रीत उप उपोषणाला बसलेले आहेत. तर ससाने यांनी तर चक्क अंतरवली सराटीतच आपलं उपोषण सुरू केलं आहे. आता यातून कसा मार्ग काढायचा आणि हा पेच कसा सोडवायचा हा खरा राज्य सरकार समोरचा प्रश्न आहे. राज्य सरकार वारंवार आव्हान करत आहे की आंदोलन मागे घ्या, आम्ही <clears throat> यातून मार्ग काढू, पण आंदोलक आता ते ऐकण्यास तयार नाही. मराठा आरक्षण आंदोलक तर ते ऐकायस तयारच नाहीत, कारण त्यांना नुसतं झुलवत ठेवण्याचं काम राज्य सरकारनं केलं असल्याचं त्या <clears throat> आरक्षण <clears throat> समर्थक मराठा समाज बांधवांचं म्हणणं आहे आणि ते वास्तव पण आहे. आता मग यातून ही कोंडी कशी फुटते, यासाठी कोण पुढाकार घेतं, प्रश्न चिघळत ठेवायचा की लवकर मिटवायचा, हे आता सर्वोपरी सरकारच्याच हाती आहे आणि सरकारनं लवकरात लवकर यातून योग्य असा मार्ग काढावा ही सर्वांची अपेक्षा आहे. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.